स्त्रियांना समजून घेणारा नवरा असणं खूप गरजेचं असतं. एक स्त्री म्हणून मी ह्या माझ्या भावना व्यक्त करते तुमच्या सगळ्यांशी. जसं की माझे मिस्टर प्रशांतजी हे खूप चांगल्या प्रकारे समजता की मागच्या 3-4 महिन्यापासून हिला रात्री काही केल्या झोप येत नाही बुवा आणि हिला खूप लेट झोप लागते, त्याच्यामुळं ते मला कधीच डिस्टर्ब करत नाही एवढ्या 3-4 महिन्यापासून तरी. आधी मी रोज त्यांच्यासाठी ब्रेकफास्ट बनवायची आणि ते ब्रेकफास्टही घेत नाही, ते फक्त दूध पिता आणि लाडू खाता आणि जाता. तर ते गेल्यानंतर मी उठले आणि उठल्यानंतर कराग्रे वसते लक्ष्मी अशी प्रार्थना केल्यानंतर, भूमातेला नमस्कार केल्यानंतर आता माझ्या दिवसाची मी सुरुवात करणार आहे. तर उठल्यानंतर सगळ्यात पहिले तर आपण आपलं बेड ठीक करतो आणि इवन आपण आपल्या मुलांना देखील या सवयी लावल्या पाहिजे की अंथरुणातून उठल्याबरोबर मुलांनी त्यांचं बेड ठीक केलं पाहिजे. तुम्ही विश्वास नाही करणार, माझ्या मुलांना जेव्हा त्यांच्या पांघरायला घेतलेल्या कपड्यांच्या घड्याही करता येत नव्हता तेव्हापासून मी त्यांना ती सवय लावली होती. भलेही मला परत त्याची घडी मोडून परत घडी करावी लागायची, पण त्यांना सवय लागावी म्हणून मी त्यांना सांगायची की ते फोल्ड करून ठेवा. तर उठल्याबरोबर पहिले तर सगळ्यात मी बेड ठीक करून घेतलं आणि त्यानंतर आता मी माझ्या केसांना ऑइल लावणार आहे. संडे आहे तर विचार केला की केसांना थोडं ऑइल लावू, जे ऑइल मी लास्ट व्हिडिओमध्ये बनवलं. आणि हो, तुम्ही बघाल तर माझे केस लांबीलाही कमी आहे आणि डेन्सिटी पण कमी आहे. तर आपले केसांची वाढ न होण्यामागचं कारण किंवा आपल्याला जे वाटत असतं की माझे केस खूप पातळ आहे, खूप पातळ आहे आणि आपण खर्च करत असतो त्याच्यावर, परंतु मी जसं कालच्याही व्हिडिओत उल्लेख केला की मी एका डॉक्टरचा इंटरव्ह्यू बघितला, पॉडकास्ट बघितली आणि खूप सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या की आपले केस जे असतात ते कधी कधी हेरिडिटी म्हणून पण असे असू शकतात की आपल्या आईचे, आपल्या फॅमिलीमध्ये आहे तसे म्हणून आपले तसे असतात. तर त्याला आपण काही केलं तर वरून काही लावलं तर ते वाढत नाही, तर त्यांची जेवढी वाढ होणार असते किंवा तेवढी त्यांची डेन्सिटी असते तेवढीच राहते. पण जेवढे आहे त्यांची आपण नक्कीच काळजी घ्यायला पाहिजे. तर जे मी तेल बनवलं होतं ते असं छान पद्धतीने स्कॅल्पला लावून घेतलं. आणि जसं मी पूर्वी खूप रात्र रात्रभर केसांवर तेल ठेवायची, पण जेव्हापासून मला हे कळलं आहे की केसांवर तेल रात्रभर ठेवून खूप त्याचा फायदा होतो असं काही नाही, तर एक जस्ट 1 तास जरी ठेवलं तरी त्याचे जे बेनिफिट आहे ते आपल्याला मिळतात. ते कळाल्यापासून तरी मी केसांमध्ये फक्त एखादा तास ऑइल ठेवते आणि नंतर वॉश आऊट करून टाकते. बाथरूममध्ये तर एंट्री केल्यानंतर सर्वात प्रथम मला सिंकवर त्यांनी बऱ्याच सगळ्या गोष्टी ठेवलेल्या असतात, जसं की शॅम्पू, कंडिशनर, त्यांचं फेस वॉश, बॉडी स्प्रे, जे जे ते अप्लाय करतात ते सगळं तिथंच ठेवून देतात. आणि मग ते सगळं मी उचलून मग मी तिथे ब्रश करते. तर ब्रश करून झाल्यानंतर मी आता मला पिण्यासाठी गरम पाणी करणार आहे. हो, आणि तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये जर ऑब्झर्व कराल ना तर मी सारख्या लाईट्स बंद करत असते, कारण मला विनाकारण लाईट ऑन ठेवायला नाही आवडत.
तर सकाळी फेस वॉश केल्यानंतर इथे मी थोडंसं अलोवेरा जेल अप्लाय करते, कारण थंडी आहे आणि थंडीमध्ये आपली त्वचा खूप कोरडी पडते. तर अलोवेरा जेल हे एक खूप छान ऑप्शन आहे, तुम्ही देखील ट्राय करू शकता. आता मी इथे किचनमध्ये आल्यानंतर मला पिण्यासाठी पाणी गरम करणार आहे. तर किचन ओट्यावर विशेष असं काहीच पसारा नसतो. प्रशांतजी दूध पिऊन जातं तर दुधाचं पातेलं ओट्यावर आहे. बाकी त्यांनी लाडू वगैरे खाल्ला आहे तर तो लाडूचा डब्बा आणि लेमन कट केलेलं असतं तर मग ती लेमन कट केलेली सुरी आणि ती ग्रीन टीचा डब्बा, तेवढ्या 2-4 वस्तू इकडे तिकडे झालेल्या असतात, त्या मी फक्त जागेवर ठेवून देईल आणि नंतर हे गरम केलेलं पाणी पिईल. गरम पाणी पिल्याचे आपल्या शरीराला अनेक असे फायदे आहे आणि त्याचबरोबर आपण हे पाणी पिताना जर मलासनमध्ये बसून जर पिलं तर त्याचे देखील खूप सगळे फायदे आहे. पोट साफ व्हायला मदत होते, जशी मी आत्ता बसलेली आहे मलासनमध्ये तशी. तर त्यानंतर आता इथे मी प्रशांतजींनी त्यांचे बरेचसे कपडे टाकून ठेवले होते. पूर्वी मी काय करायची, जसेच त्यांनी कपडे काढले की लगेच धुवायला घ्यायची. बऱ्याचदा त्यांच्या नोटा, ATM card वगैरे वॉशिंग मशीनमध्ये, बरं तरी आमचा खराब नाही होत, जसंच्या तसं राहतं. तर मग एकदा असं कडाक्याचं भांडण झालं होतं आणि ते मला म्हणतात की तुला फार घाणेरडी सवय, धूत राहते धूत राहते. आणि मग मी त्या दिवशी निर्णय घेतला की जोपर्यंत हे कपडे धुवायला देत नाही तोपर्यंत आपण घ्यायचे नाही, असं आमच्या दोघांमध्ये ठरलं. तर मग ते काय करता वापर आणि कुठलाच कपडा रिपीट करत नाही हां, फक्त मला म्हणता की मी रिपीट करेल रिपीट करेल. आणि कन्स्ट्रक्शन साईटवर असता, धूळ पण असते, तर रिपीट करायला पाहिजे असं माझं म्हणणंही नाही, पण म्हणता की लगेच नको धुवत जाऊ, मी रिपीट करेल, आणि नाही करत रिपीट. पण मग आता ते स्वतः जेव्हा टाकताना तेव्हाच मी ते कपडे धुवायला घेते. तर मग मी त्यांचे कपडे मशीनला लावून दिले आणि इथे ॲज ऑलवेज थोडीशी थोडीशी डस्टिंग सोफ्यावर वगैरे, जसं की मी तुम्हाला नेहमीच सांगते की इकडे कन्स्ट्रक्शन चालू आहे आणि थोडीफार धूळ येते. तर एक कपडा मी असा केलेला आहे फायबरचा, फॅब्रिकचा, तर खूप छान डस्टिंग होते त्याच्याने. आणि त्याच्यानंतर त्यांचे जे हे प्रेस करून आलेले कपडे आहे ते मी आता कपाटामध्ये सेट करते. प्रशांतजी रोज कपडे घालताना त्यांचे कपडे ते डिस्टर्ब करून देता. ठीक आहे, आता मलाही काही वाटत नाही, तेवढं तर काम मी केलंच पाहिजे, ते आपल्यासाठी एवढे कष्ट करतात, आपण तेवढं त्यांचं काम केलंच पाहिजे नाही का. तर त्यांचे रोज डिस्टर्ब केलेले कपडे नीट केले, परत मग मी इस्त्री करून आलेले सगळे कपडे सेट केले. त्यानंतर आज संडे म्हटल्यानंतर बेडशीटचा दिवस असतो, तर मी संडेला घरातील सगळे बेडशीट, नॅपकिन सगळं काढून मी धुवत असते, म्हणजे माझ्या लक्षात असतं की संडेला धुवायचं. Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि हे बघा, हे आहे आजचं माझं मॉर्निंग ड्रिंक. तुम्ही म्हणाल हे काय आहे? या बरणीमध्ये आहे बडीशोप, जिरे, ओवा आणि मेथी सीड आणि दालचिनी. हे एकेकाळी प्रशांतजी आणि मी आम्ही दोघंही मॉर्निंगला घ्यायचो, एम्प्टी स्टमक उठल्यानंतर पहिल्यांदा. तर हे बाय मिस्टेक करीनाच्या पॅकिंगमध्ये चाललं गेलं होतं.
करीनाकडे चाललं गेलं होतं, तर ती ह्यावेळेस आली तर ती घेऊन आली. तर मी विचार केला की ते असं एकत्र केलेलं आहे, त्याचा दुसरा काही यूज होणार नाही आणि वेट लॉसला हेल्प करतं. तर म्हणून मग मी हे ड्रिंक आता घ्यायचं ठरवलं. तर मी ते सकाळी उठले तेव्हा भिजत टाकलं होतं आणि आता ऑलमोस्ट 12 वाजले. आज माझा बाथरूम क्लिनिंग डे होता. मी once in a month bathroom पूर्ण टाईल, बाथरूममधला स्टूल, बकेट ते तर आपण 8 दिवसाला करतो, पण डीप क्लिनिंग जी असते बाथरूमची, जी मी महिन्यात एकदा करते, तो डे होता माझा आज. तर बाथरूम वगैरे क्लीन केले दोन्ही आणि आता मी हे ड्रिंक सकाळी उठल्या उठल्या भिजत टाकलं होतं 8 वाजता आणि मग आत्ता 12 वाजता ते उकळवलं छान 5 मिनटं आणि त्याच्यामध्ये लेमन एक पिळलं, लेमन स्क्वीज केलं आणि आता मी ते ड्रिंक पिणार आहे. तर ते नक्कीच आपल्या वेट लॉसला हेल्प करतं, तर तुम्हीसुद्धा ट्राय करू शकता. आणि इथे मी लंचला एक ऑमलेट, त्यानंतर पनीर घेतलेलं आहे, एक काकडी आणि एक टमॅटो घेतलेला आहे. पनीरला मी जस्ट बटर टाकून थोडंसं रोस्ट केलं. 2 अंड्याचं ऑमलेट आहे आणि तिखट मीठ टाकलं पनीरवर. आज मी जिमसाठी जी ड्रेसअप झाली आहे ना, तुमच्यापैकी कोणी जर बघत असेल बघा, जुनी झाली ती सिरियल, धारा म्हणून एक सिरियल होती धारा, आणि ती कोच होती I think क्रिकेटची. तर तिचा युनिफॉर्म असा असायचा, ब्लॅक इनर आणि वरती टी शर्ट असायचे डिफरंट डिफरंट कलरचे. तर मग मी आज जिमला जाण्यासाठी अशा पद्धतीचे क्लोथ्स वेअर केले आणि निघाली जिमला. वेट ट्रेनिंग केलं की पेन होते, पेन जेव्हा आपण गॅप घेऊन करतो ना, आणि ती व्हायलाच पाहिजे. पेन झाली म्हणजे तुम्ही प्रॉपर करताय. म्हटलं जातं ना, नो पेन नो गेन. जर आपल्याला काही हासिल करायचं आहे तर पेन ही सहन करावंच लागेल. 4ला निघायचा विचार करते, निघत निघत घराबाहेर पडत जिममध्ये पोचत पोचत 5 वाजून जातात. ठीक आहे, चला प्रशांतजी कोणते आपल्यालाही वेळेवर येऊन माझी वाट बघत राहता. आज तर बोलले येईल मी लंचला, मी भाजी केली पण काय आले नाही. आणि बिचारे थोडं त्यांनी खायला सुरुवात केलं तर लगेच वेट गेन व्हायला लागलं. असं असतं हे अशा डाएटचं, नाही का? ते सांगत होते माझं वेट वाढतंय. जाऊ दे म्हटलं, एवढं काही टेन्शन नका घेऊ, वाढलं तर वाढलं. चब्बी चब्बी पण तुम्ही छानच दिसत होते. असं 2 मिनटामध्ये जिममध्ये आणि माझं वर्कआउट कंप्लीट करते. आज इकडचे काय म्हणतात त्याला, फाउंटन चालू केले. स्मॉल आहे बट लुकिंग गुड. आजही बायका इथे जमलेल्या आहे, काय आहे की काय I don't know. त्यांच्या मुलांचे झिरो काय कराटे क्लासेस चालू आहे, त्याच्यामुळे आया बसल्या आहेत तिथे.
आजचं वर्कआउट जबरदस्त झालं. तुम्ही बघू शकता किती स्वेटिंग आलंय मला. छान झालं वर्कआउट. एकच तास केलं पण चांगलं केलं असं. तसं तर आज संडे आहे, पण जसं की प्रत्येक संडे प्रशांतजी साईटवर जाता, आजही साईटवर गेले. त्यांचा फोन आला होता की मी येतोय आणि छान अशी तयारी कर आणि आपण बाहेर जाऊ. म्हटलं नाही, म्हटलं तर परत त्यांना राग येईल. तर अजून तयारी तर मी काय केली नाही, पण आता आवरते थोडंफार. चला, इथे छान अशी मी तयार झालेली आहे. लिपस्टिकचा shade I think wrong choose केला मी, ऑरेंजेस आहे, पण ठीक आहे चला आता अप्लाय केली गेली. आणि ते बघा पवार साहेब आपले दाराजवळ उभे. तर निघतो आम्ही आता, बघू आता कुठे जाऊ, काय जाऊ, काय करू. काय खाल्लं तुम्ही आज लंचला? कोणी बनवलं होतं?
तिथंच त्या लोकांना मालवलं, तिथंच हॉटेलवाल्याला सांगितलं की आमलेट असेल तर आमलेट पाठवून दे.
हॉटेलचं ऑमलेट, थंडगार ऑमलेट खाल्लं.
तसंच होतं एकदम.
घसा माझा जरा खराब झाला आहे, माहीत नाही कशामुळे. येस.
मी ॲक्च्युली काट्याप्रमाणे माझं 20 किलो कमी झालं आहे, पण हिला आज हिचा डायलॉग असा आला, काय एवढं करून काय अजून कमी नाही झालं.
अहो तुम्ही किती डाएट केला ना.
हो, मग आता अजून डाएट केलं तर कसं काय करू?
नाही ना, मी कुठे काय म्हणते, मला उलट वाईट वाटतंय. आणि खूप सगळ्या मैत्रिणी तर म्हटल्या की तुम्ही जे बोलले ना मला की नको करू तू, स्किन खराब होते.
हे काय, हे बघ ना, पूर्ण इथलीच की.
हा, मग ते म्हणताय की ते बरोबर सांगताय बुवा असं प्रशांतजी.
सर्व चार चालला गेला.
नाही, चार्म आहे अजून भरपूर चार्म आहे. तो जरा ओव्हरलोडेड होता, थोडाफार कमी झालं, बरं झालं. आणि ज्या वेळेस आम्ही घरातनं निघालो तेव्हा तर असं काही डिसायडेड नव्हतं की कुठे जायचं. मग म्हटलं प्रशांतजी कुठे घेऊन जातील त्याच्या आत. मग मीच त्यांना म्हटलं की आपण पुष्पा 2 मूवी बघू. ॲक्च्युली पुष्पा 1 पण बघितलेला पाहिजे तरच पुष्पा 2 कळेल असं प्रतीक बोलला होता. पण पुष्पा 2चं बरंच ऐकलं, खूप छान मूवी आहे आणि मला कधीच तो बघण्याची इच्छा होती. प्रशांतजी आत्ता 5 वाजेपर्यंत साईटवरच होते. तर निघालोय आता आम्ही मूवी बघण्यासाठी. बघू आता तिथे असेल तर मग बघून येऊ आणि मग तुम्हालाही सांगते मूवी कसा आहे काय. आज जो मी व्हिडिओ अपलोड केला संडेला, त्याच्या मी जस्ट आत्ता 1-2 तासापूर्वीच अपलोड केला, एक 1.5 आवर झाले. तर छान छान कमेंट केले एका मैत्रिणीने, तर बरेच कमेंट केले आणि <laughs> की बुवा माझी स्तुती करावी तेवढी थोडी आहे. तर खूप छान वाटलं मला. खरोखर मी एवढी ग्रेट आहे का असं मी स्वतःलाच प्रश्न विचारले. त्यानंतर मला नेहमी खूप छान छान कमेंट करणारी फर्स्ट नेम का नाही आठवते मला कुलकर्णीचं, बऱ्याच दिवसानंतर आज कमेंट आला, तो पण शॉर्टला केला आहे की सोनालीसारखे आम्ही ऑर्गॅनिक व्हिडिओ करणाऱ्या व्यक्तीचे सबस्क्रायबर आहोत असं म्हणून योगिता कुलकर्णी खूप छान असा कमेंट तिने केलेला आहे. तर thank you so much dear. आणि इतरही बरेच छान छान कमेंट आहे, सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि त्यानंतर आमची एकत्र हळदी कुंकूम करण्याची आयडिया पण तुम्हाला आवडली तर छानच होईल एकत्र करू तेव्हा. काय पोहोचलो आपण लाईट्स ना?
पाट्या लावून दिल्या आणि त्याच्यावरून सोडले.
आता 31 डिसेंबरला केलं असेल ते लाईटिंग वगैरे. आणि आम्ही AMB मॉलला पोहोचून गेलेलो आहोत. जान्हवी कपूरचं छान असं पोस्टर आहे इथे. तिची आई माझी फेवरेट होती. इतकी छोट्या जागेतून गाडी आणली प्रशांतजींनी मध्ये. तो कॉलम आणि त्या कारच्या मधून गाडी आणली इथे. एकदम म्हणजे एकदम इंच इंच अशी जागा होती. गाईज, मला हां, मला पुष्पा 2 बघण्याची खूप इच्छा होती, परंतु आम्हाला वाटलं असेल मी इथे आज पुष्पा नाही आहे, उद्या आहे आणि तो पण तेलुगू आहे.
इमर्जन्सी लावली तुला माहिती आहे ना?
तर माझा जो मूवी बघण्याचा आजचा माझा प्लान होता तो कॅन्सल करावा लागेल. आम्ही नाही मूवी बघू शकणार आज. आम्ही कमीत कमी 4-5 दुकानांना व्हिजिट केलं असेल, कारण की इनर गारमेंट घ्यायचे होते मला, ब्रा, जसं की फार इश्यू असतो, साईज इश्यू, आणि ते मी ऑनलाईन कधी परचेस करत नाही आणि ऑनलाईन परचेस करायला पण नाही पाहिजे. फायनली मला मिळालं. प्रशांतजींसाठी स्पोर्ट पॅन्ट बघतोय आम्ही. खूप सगळे ब्रँड बघून झाले, आता जॉकीमध्ये आले ते फायनली घ्यायला. गाई, स्पोर्ट पॅन्टसाठी प्रशांतजींनी कमीत कमी 10 शॉपला व्हिजिट केली असेल, 10. प्रशांतजींना स्पोर्ट पॅन्ट मिळत नाहीये, कमीत कमी 10 शॉपला व्हिजिट करून झालं त्यांचं.
हे राहिलं ना H&M.
आता आम्ही H&M मध्ये जात आहोत लास्ट ट्राय करायला. लाईफस्टाईल, पॅन्टालून, त्यानंतर लिवाईस, सगळे सगळे ब्रँड चेक केले गेले. त्यांना पसंत नाही आहे ते स्पोर्ट पॅन्ट.
प्रशांतजींची तर नाही मिळाली स्पोर्ट पॅन्ट, मलाच त्यांनी जबरदस्ती घेऊन घेतली.
प्रशांत.
नाही नाही म्हणत असताना आमच्याकडे मी नाही म्हणते आणि ते हो म्हणतात. त्यांची तर फायनली मिळालीच नाही, मला घेऊन घेतली. आणि आम्ही आलेलो आहोत माय बोली महाराष्ट्रीयन किचन. बरंच मोठे इथे शॉप्स आहे, तर बघू. आणि आम्ही आलेलो आहोत माय बोली रेस्टॉरंटमध्ये. काहीच मला खायचा होता पिझ्झा, पण सर डाएटवर असल्यामुळे आम्ही महाराष्ट्रीयन याच्यात आलो आहे आणि आम्ही चिकन आणि भाकरी खाण्याचा निर्णय घेतला आहे. पवार साहेब बघताच आहे तरी. आणि मला सांगताय तुला गोड खायचं तर पुरणपोळी आहे इथे बघा. म्हणजे आता पुरणपोळी खाण्याचा आता बिलकुल मूड नाही आता. चला ठीक आहे आता. आणि बऱ्याच वेळाच्या प्रतीक्षेनंतर इथे आमचं चिकन आणि भाकरी आलेली आहे. बघू आता कशी टेस्ट लागते ते. जेवणानंतर आम्हाला आवळे दिले खायला, परंतु आवळ्यावर नीट बघाल तर आवळ्यावरती किडा आहे, चक्क किडा. वाजलेले आहे रात्रीचे 9:45 आणि आम्ही आत्ता घरी आलो. ॲक्च्युली पहिले आम्ही जायचो एव्हरी संडे, बरेच संडे आम्ही मूव्ही पण बघितला आहे हैदराबादमध्ये, पण मागच्या 3-4 महिन्यामध्ये नाही जात असं संडे बाहेर गेलंच पाहिजे असं नाही. त्यामागचं रिझन तुम्हालाही कल्पना आहे. परंतु आज प्रशांतजी आले आणि त्यांची इच्छा झाली बाहेर जाऊ म्हणून मग आम्ही बाहेर गेलो. मी ठरवलं होतं की कपडे काही असे नवीन नाही घ्यायचं बा वर्षभर, पण इनर गारमेंट ते अर्जंट होते म्हणून मग घेतले. पण मग मी ते घेत असताना प्रशांतजी त्यांचं त्यांचं जाऊन ते एक त्यांनी कधी एक टॉप घेतलं माझ्यासाठी, क्रॉप टॉप. तर ते मी आत्ता घरी आल्यानंतर बघितलं, त्यांनी ते माझ्यासाठी सरप्राईज होतं, मी ते तिथे बघितलं नाही. तर ते मी आता घालून दाखवणार आहे त्यांनाही, प्लस तुम्हालाही. ही एक लेगिन घेतली मी वर्कआउटसाठी, जिमला जाण्यासाठी, कारण की माझ्याकडे एक आहे पण मग तिला जोडी एक पाहिजे होती म्हणून मग मी ही एक घेतली. तर मला तर हे सगळं माझ्या डोक्यात नव्हतं, मला एकच आयटम घ्यायचा होता, तो म्हणजे ब्रा. त्यानंतर प्रशांतजींनी माझ्यासाठी जो क्रॉप टॉप घेतला, जो की मी आता घरी आल्यावर बघितला. शर्ट आहे परंतु क्रॉप आहे, त्याची लेंथ वेस्टपर्यंतच आहे. आणि त्यांचा हट्टही चाललाय की मला घालून दाखव, तर मी त्यांना घालून दाखवेल, तर तुम्हालाही दाखवतेच घालून. तर हा लॉंग स्लीवचा शर्ट आहे, कॉटनचा आहे आणि कलर पण छान आहे, कलर कॉम्बिनेशन छान आहे. आकृती ब्रँडचा हा शर्ट आहे आणि प्राईज आहे 700 रुपीज.
आणि ती जी आधी मी लेगिन दाखवली वर्कआउटची, ती पण 800ची आहे, परंतु तिच्यावर मला 100 रुपीज डिस्काउंट मिळाला. इनामोर ब्रँडच्या ब्रा घेतलेल्या आहे. तर ब्रा काय दाखवायच्या, पण मी तुम्हाला हेच सांगेल की माझा जसा इश्यू आहे, हेवी बस्ट आहे, माझी बस्ट साईज हेवी आहे, तर असं जो ब्रॉड बेल्ट असतो त्याचा आणि ज्याचे हुक्स, चार हुक्स असतात, अशा अशा ब्रा मी वापरते, ज्या की फुल कव्हरेज देता. तर पुष्कळ कॉस्टली असतात ह्या ब्रा. तर ह्याही काहीतरी मला वाटतं तर 1500ची एक ब्रा आहे ही. परंतु जेव्हा आपण असे ब्रँडेड कपडे घेतो तर ते टिकतात पण खूप. आणि मी तुम्हाला हेच सांगेल, म्हणजे वर्षाला वाटल्यास दोन साड्या कमी घ्यायच्या, पण इनर गारमेंट हे नेहमी ब्रँडेडच वापरायचे, कारण की ते आपल्या स्किनशी खूप खूप टच असतात. तर ह्या ज्या ब्रा आहे मी दोन कलरमध्ये घेतल्या, एक ब्लॅक घेतली आणि एक स्किन कलरची घेतली. तर दोन ब्रा मी इथे घेतलेल्या आहे. आता प्रशांतजींनी घेतलेला क्रॉप टॉप मी वेअर करून दाखवते आणि तुम्ही पण सांगा कसा दिसतो, छान आहे का प्रशांतजींची चॉईस. लेंथ त्याची वेस्टपर्यंतच आहे. शर्ट आहे हा, क्रॉप टॉप पण नाही म्हणता येणार, शर्ट आहे. तर अशा पद्धतीचा आहे हा. तर कसा वाटला, कशी आहे प्रशांतजींची चॉईस ते पण नक्की सांगा. मलाही आवडला, कलर वगैरे छान आहे. आता त्यांनाही दाखवते, ते काय म्हणता बघते. प्रशांतजींनी मस्तपैकी काला बिला मोडून खाल्ली बाजरीची भाकरी आणि त्यांना छानही वाटलं. पण माझा पिझ्झा खायचा मूड होता आणि ते मला सांगतही होते तिथे मॉलमध्ये असताना की तू खा, तू खा. पण मला असं वाटलं मी खाईल आणि हे बिचारे यांनी लंच पण केलं आहे की नाही आणि मग हे काय करतील, म्हणून मग मी म्हटलं नाही नाही, तुम्ही जिथे खाऊ शकाल तिथेच आपण जाऊ. तर म्हणून मग आम्ही ते महाराष्ट्रीयन हॉटेल म्हणून गेलो. तर इतकी खूप काय अशी छान टेस्ट नव्हती, पण not bad, okay okay होती. तर जेवण वगैरे करून आलो आणि घरात काही बनवलेलं नसल्यामुळे आता मला काही आवरायचं नाही. आता डायरेक्ट हा मेकअप रिमूव्ह करेल. बाय the way, आता बघा बऱ्याच तासांपूर्वी हा मेकअप केला होता आणि खरं सांगू तो खूप मिनिमल मेकअप मी केला होता. खूप असं आपण हेवी मेकअप करतो तसं नाही, जस्ट मी स्किनला इक्वल स्ट्रक्चर देण्याचं, इक्वल टोन देण्याचा प्रयत्न केला आहे. तर अजूनही माझा मेकअप तुम्ही बघू शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. प्रशांतजींची चॉईस कशी आहे, कसा आहे हा टॉप ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. You all, bye bye, take care, good night.